नमस्कार मित्रांनो, bailgadasharyat नादघाटाचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, सप्तहिंद केसरी बकासूर हा आता आपल्याला कोणत्या मैदानावर पळताना दिसणार आहे हे आपण या आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आज भाळवणी या ठिकाणीही एक आदत एक बैल हे मैदान होणार होतं, पण मित्रांनो त्या मैदानाला शासकीय परवानगी नसल्यामुळे हे मैदान थांबवण्यात आलं. या ठिकाणी आपला सप्तमेव रुस्तम हिंदकेसरी बकासूर पळाला होता, पण काही कारणास्तव त्याची गटाला हार झाली. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, बकासूरला ज्या मैदानामध्ये अपयश येतं त्याच्या पुढील मैदानामध्ये बकासूर हा अतिशय जोमाने व चुरशीने पळून गुलालात राहतो, हे त्याचा आजपर्यंतचा इतिहास आहे. तर मित्रांनो, चला आता आपण पाहूयात आपला लाडका सप्तमेव रुस्तम हिंदकेसरी बकासूर हा आपल्याला आता पुढच्या कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. कैलासवासी श्रीरंग आनंद पवार यांच्या तृतीय स्मरणार्थ भव्य bailgadasharyat ओपन मैदान रविवार दिनांक सोळा सहा दोन हजार चोवीस रोजी मौजे अमरापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांक एक लाख रुपये व मानाची ढाल, द्वितीय क्रमांक सत्तर हजार रुपये व मानाची ढाल, तृतीय क्रमांक पन्नास हजार रुपये व मानाची ढाल, चतुर्थ क्रमांक तीस हजार रुपये व मानाची ढाल, पंचम क्रमांक वीस हजार व मानाची ढाल आणि सहावा क्रमांक दहा हजार रुपये व मानाची ढाल अशा प्रकारे बक्षिसांचे स्वरूप या मैदानामध्ये राहणार आहे. तर मित्रांनो, आपला सप्तमी रुस्तम हिंदकेसरी बकासूर या मैदानामध्ये शंभर टक्के पळणार आहे. तर मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पी थ्री लाईव्ह या चॅनलवरती होणार आहे. मित्रांनो, या अमरापूर फाटीवरती आपला सप्तमी रुस्तम हिंदकेसरी बकासूर याआधीही दोन मैदानामध्ये पळाला आहे. त्या मैदानामध्ये बकासूरचा पैरा होता वजीर नाईन वन सिक्स आणि मित्रांनो, या दोन्हीही मैदानामध्ये बकासूर आणि वजीर या जोडीने प्रथम क्रमांक पटकावलेला होता. तर मित्रांनो, उद्या होणाऱ्या अमरापूर मैदानामध्ये बकासूरचा पायरा हा वजीर नाईन वन सिक्स हाच आहे. तर मित्रांनो, ही जोडी हॅट्रिक करण्यासाठी सज्ज झालेली आहे. तुम्हाला काय वाटतं, या मैदानामध्येही बकासूर आणि वजीर नाईन वन सिक्स प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का? मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.